नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल उपवासाचा ढोकळा. हा ढोकळा बनवायला खूप सोपा आहे आणि खायला खूप टेस्टी पण लागतो. बघता क्षणी असं वाटत पण नाही का हा उपवासाचा ढोकळा आहे. नेहमीचा साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हा ढोकळा नक्की ट्राय करा. आता मी तुम्हाला एक ढोकळ्याचा पीस कट करून दाखवते. हे बघा किती छान जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. उपवासाचा ढोकळा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक कप भगर घेतलेली आहे. कुणी याला समा राईस किंवा वरई पण म्हणतात. ग्रॅममध्ये बघितलं तर हे अडीचशे ग्रॅम आहे. त्यानंतर एक कप दही, वन फोर्थ कप साबुदाणा, पाच हिरव्या मिरच्या अशा प्रकारे उभ्या कट करून घेतल्या, एक वाटी कढीपत्ता, दोन टेबलस्पून साखर घेतली, चवीनुसार मीठ, एक चम्मच जिरे, एक चम्मच ऑइल, अर्धा चम्मच बेकिंग सोडा. उपवासाचा ढोकळा बनवण्यासाठी प्रथम आपण साबुदाणा मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये आपण साबुदाणा ऍड करून घेऊया. इथे मी साबुदाणा भाजून नाही घेतला, असंच कच्चा साबुदाणा मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत आपण. इथे आपल्याला खूप जास्त बारीक पीठ नाही करून घ्यायचं, नॉर्मल रवा टेक्स्चर ठेवायचं आहे साबुदाण्याचं. हे बघा अशा प्रकारे मी साबुदाणा मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता कसं रवा टेक्स्चर आहे साबुदाण्याचं. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भगर ऍड करून घेऊया. इथे आपल्याला भगर पण मिक्सरमध्ये फिरून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक पावडर नाही तयार करायचं. हे बघा अशा प्रकारे मी साबुदाणा आणि भगर मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता रव्यासारखं टेक्स्चर आहे आपलं मिश्रणाचं. आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. इथे आपल्याला ढोकळ्यासाठी लागणारं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण दही ऍड करून घेऊया. त्यासोबतच चवीनुसार मीठ ऍड करून घेऊया. हे सर्व साहित्य विस्कच्या सहाय्याने मिक्स करायचं. आता इथे आपण पाणी ऍड करून घेणार आहोत. इथे आपल्याला बॅटर खूप जास्त पातळ किंवा घट्ट नाही बनवायचं, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची. त्यासाठी लागेल त्याप्रमाणेच पाणी ऍड करायचं. पाणी ऍड केल्याच्या नंतर पुन्हा मिक्स करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे आपलं बॅटर रेडी झालं.
आता आपण हे तयार झालेलं बॅटर अर्धा तासासाठी साईडला ठेवणार आहोत, म्हणजे साबुदाणा आणि भगर छान फुगेल, त्यामुळे आपला ढोकळा अजून जास्त स्पॉन्जी तयार होतो. आता यावर झाकण ठेवायचं आहे. आता आपण ढोकळ्यावर टाकण्यासाठी लागणारा तडका तयार करून घेणार आहोत. तोपर्यंत आपलं बॅटर पण छान फुगेल. इथे मी एक पातेलं ठेवलेलं आहे, यामध्ये ऑइल टाकलं एक ते दीड चम्मच. आता यामध्ये जिरे ऍड करून घेऊया. जिरे तडतडले की यामध्ये आपण हिरवी मिरची ऍड करायची. त्यानंतर कढीपत्ता ऍड करून घेऊया. हे बघा, इथे आपला कढीपत्ता आणि हिरवी मिरची छान फ्राय झाली. आता या स्टेजला आपण पाणी ऍड करून घेऊया. पाणी इथे मी अर्धा ग्लास यूज करणार आहे तडका बनवण्यासाठी. आता या स्टेजला आपण साखर ऍड करूया. इथे आपण तडक्याला फक्त उकळी येऊ देणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे आपल्या तडक्याला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस ऑफ करूया. इथे आपण तडका थंड करून घेणार आहोत, त्यानंतरच ढोकळ्यावर अप्लाय करणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं बॅटर छान सेट झालेलं आहे. इथे अर्धा तास पूर्ण झाला. हे बघा, इथे आपलं बॅटर थोडंसं घट्ट झालं. आता यामध्ये आपण ऑइल ऍड करून घेऊया. ऑइल व्यवस्थित मिक्स करायचं. ऑइल मिक्स झाल्याच्या नंतर बेकिंग सोडा ऍड करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे इनो पण ऍड करू शकता. यासोबतच एक चम्मच पाणी ऍड करायचं. आता हे सर्व साहित्य पुन्हा मिक्स करून घ्यायचं. हे बघा, बेकिंग सोडा ऍड केल्यामुळे आपलं बॅटर छान फ्लफी झालं. आता आपण हे बॅटर एका केक टिनमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. इथे मी ढोकळा सेट करण्यासाठी केक टिनचा यूज करणार आहे. इथे मी केक टिनला आधी ऑइलने ग्रीस करून घेतलं, त्यानंतर त्यावर बटर पेपर सेट करून घेतलेला आहे. आता आपण हा केक टिन एकदा टॅप करून घेऊया, म्हणजे यामध्ये असलेले एअर बबल्स निघून जातील. एअर बबल्स निघून गेले की आपला ढोकळा छान स्पॉन्जी तयार होईल आणि छान फुगेल पण.
आता आपलं बॅटर रेडी आहे कुक करण्यासाठी. इथे मी ढोकळा स्टीम करण्यासाठी कढाईचा यूज करणार आहे. त्यासाठी कढाईमध्ये पाणी ठेवलं होतं गरम करण्यासाठी. इथे पाण्याला उकळी आली, त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. तुमच्याकडे स्टँड नसेल तर कुठलीही एक प्लेट उलटी करून ठेवू शकतात. आता यावर झाकण ठेवूया. इथे आपण इथे आपण ढोकळ्याचं बॅटर पंधरा ते वीस मिनिटासाठी स्टीम करण्यासाठी ठेवणार आहोत. त्याआधी यावर असेल झाकण काढायचं नाही. आता इथे वीस मिनिटं कंप्लीट झालेले आहे. आता आपण चेक करूया आपला ढोकळा स्टीम झाला की नाही. त्यासाठी अशा प्रकारे टूथपिक इन्सर्ट करून बघायची ढोकळ्यामध्ये. हे बघा, इथे आपली टूथपिक क्लीन आलेली आहे. याचा अर्थ असा आहे की आपला ढोकळा व्यवस्थित स्टीम झालेला आहे. आता आपण हा ढोकळा थंड करून घेणार आहोत. आता इथे आपला ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण हा ढोकळा डिमोल्ड करून घेऊया. त्यासाठी चाकूच्या सहाय्याने साईड लूज करून घ्यायचे अशा प्रकारे. साईड लूज केल्यामुळे ढोकळा सहज डिमोल्ड होतो. आता यावर अशा प्रकारे प्लेट उलटी ठेवायची आणि केक टिन या प्रकारे उलटा करायचा. त्यानंतर अशा प्रकारे टॅप करायचं. हे बघा, इथे आपला ढोकळा डिमोल्ड झालेला आहे. आता यावर असलेलं बटर पेपर काढून टाकूया. तुम्ही बघू शकता की स्पॉन्जी ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळ्यावर किती छान जाळी पडली तुम्ही बघू शकता. हे बघा, किती छान जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण तयार झालेले ढोकळ्याचे पीस कट करून घेणार आहोत. त्यासाठी मी ढोकळा पोळपाटावर काढून घेतलेला आहे. कडक सरफेस असल्यामुळे आपल्याला ढोकळा व्यवस्थित कट करता येतो. हे बघा, तुम्हाला यावरूनच कळत असेल आपला ढोकळा किती छान स्पॉन्जी तयार झाला आणि जाळी पण बघू शकतात. इथे ढोकळ्याचे पीस तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे कट करू शकता. आता इथे ढोकळा स्ट्रेट कटनुसार कट करून घेतला. आता आपण याला क्रॉस कट करून घेऊया, म्हणजे ढोकळ्याचे पीस छान चौकोनी तयार होतील.
हे बघा, अशा प्रकारे मी ढोकळा कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान चौकोनी पीस कट करून घेतले ढोकळ्याचे. हे बघा किती छान जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण यावर तडका टाकून घेणार आहोत. आता इथे ढोकळ्याचे पीस मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेतलेला आहे. आता यावर आपण तडका अप्लाय करून घेऊया. इथे आपला तडका पण छान थंड झाला. तडका अप्लाय केल्यामुळे ढोकळा छान मॉइस्ट लागतो खातानी. हे बघा, अशा प्रकारे आपला उपवासाचा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी नवरात्री स्पेशल उपवासाचा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन मध्ये घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.